मित्रांनो, आता आपल्या कोकणामध्ये सर्वांच्या घरामध्ये चाकरमनीच आहेत, बरोबर? आणि मुंबई आता खाली झालेली आहे आणि सर्वांचे घर चाकरमान्यांनी भरलेले आहेत. माझ्याकडे पण भरपूर मंडळी आलेत, माझ्याकडे पाहुणे आलेत, माझे मुलं वगैरे नातवंड वगैरे आलेली आहेत. आणि जे पाहुणे आले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कच्च्या फणसाची गऱ्याची भाजी हवी. म्हणूनसाठी मी काय केलं, हा बघा किती मोठा कच्चा फणस घेऊन आले, त्यांना गऱ्याची भाजी खायची आहे. आणि जे माझी कुटुंबातली माणसं आलेली आहेत त्यांना हवा आहे कापा फणस पिकलेला, बरका नको, म्हणूनसाठी कापा फणस पण आम्ही आणलेत. आणि हा आणलाय मी माझ्या पाहुण्यांसाठी, म्हणजे मामा मामी का आले त्यांच्यासाठी गऱ्याची भाजी पाहिजे त्याला, कच्च्या गऱ्याची, म्हणूनसाठी हा एवढा बापरे हा बघा एवढा मोठा फणस आणलाय, याच्यात मस्त गरे तयार झालेत. आता त्याला बघूया आपण कापा फणस आणि याचे पण गरे काढूया. चला, कच्चा फणस आता आम्ही हे कापायला दिलाय मी यांच्याजवळ. काकांना तुम्ही ओळखत असाल, हे बघा काका आता कच्चा फणस कापतात आहेत. आणि ही माझी सर्व मंडळी आलेत, माझा मामा मामी भाऊ बहीण सर्व आलेत. आता याला का ना मी कच्च्या फणसांचे गरे काढायला देते, चारकांना काढून देतील आता हे कच्चे फणसाचे गरे काढतील. आणि ही मामी आमची मस्त एकदम झणझणीत भाजी बनवणार आहे, मी दाखवेन तुम्हाला. आता या लोकांना इथे बसवते गरे काढायला. आता मग हे कापून दिलं ना, मग मी काय करते, कापे फणसावरती ताव मारायला सांगते सगळ्यांना. कापे फणस जेवढे पाहिजेत पिकलेले गरे ते खावा, बाकीचे उन्हामध्ये सुकवा. <laughs> चला बघूया. कच्चा फणस असा कडक असतो, हे बघा, त्यांच्यानी कापता कापत नाही बघा, म्हणून यांनी पायाने एका बाजूला धरले, माझ्या मामाने पण दोन बाजूला धरले, तरी पण तो कापायला होत नाही. बघा, हे बघा किती कडक आहे, म्हणजे कच्चाच आहे ना हो?
हम्म.
हा
पाव कापताय.
मित्रांनो, हे जे फल आहे ते आपल्याला वर्षातनं एकदाच मिळतात, बरोबर? मग तो सीझनच्या वेळेला जे कुटुंबासोबत जी खाण्याची मजा आहे आणि चार माणसामध्ये बसून जो खाण्याचा आनंद मिळतो, किती मस्त आहे की नाही? हा, हे आहे कोकण. आता मुंबई झाली खाली आणि कोकणाची सर्व घरं खचाखच भरलेली आहेत, आहे की नाही? आणि किती आनंद होतोय. कोणाचं गाव नाही आहे ते काय करतात, आपल्या मित्रांकडे येतात, आपल्या मैत्रिणीकडे जातात, मैत्रिणी पण येतात, असं काय नाही का मुलंच येतात, मुली पण येतात, अरे चल मी तुझ्याकडे येते, आणि येतात. खरंच त्यांना एवढं आवडतं ना कोकण, म्हणजे कोकण तर आपल्या सगळ्यांचाच आहे, पण जो जी लोक आपल्या आवडीने येतात ना कोकण बघायला, खरं ते ऐकून खूप आनंद होतो, होय की नाही? <laughs> हे मित्रांनो, हे काय आहे, हे लिंबू आहे. हे माझ्या झाडावर मी आता एक लिंबू आणलाय. आता या लिंबूचे मी दोन तुकडे करते, थांबा.
या लिंबूचे मी दोन तुकडे केले. आता एक तुम्हाला मी टीप सांगते, नीट ऐका. आता हा बघा, मी हा फणस कापला, हे बघा हा फणस कापला मी आणि या फणसावरती तो चीक येतो. हे बघा, या लिंबूने असं फिरवायचं. हे बघा, हे बघा, काही सुद्धा तुम्हाला चीक येणार नाही मग आणि तुमच्या हाताला पण लागणार नाही. हे बघा, सगळीकडे असं फिरवायचं. हे बघा, गच्च धर मामी, फणस गच्च धर. हे बघा, हा याच्यावरती आणि हा बघा, हे बघा, हे बघा, तुम्हाला साफ झालेलं दिसत असेल. हे बघा, हे बघा, हे बघा, है ना, ही एक टीप आहे. हे बघा, सगळं चीक निघून आलं बघा. आणि जर तुम्हाला गरे काढताना हाताला चीक लागत असेल तर तेलाची बॉटल नक्की जवळ ठेवा. हे बघा, आणखीन एक सांगते तुम्हाला, द्या इकडे विला. हे बघा, आपण फणस कापताना जे आपलं विला, कोयता किंवा काही आपण घेतो तर त्याला हे चीक लागतं. हे बघा, याला किती सारं चीक लागलंय बघा. मग हे काय करायचं, आपण चूल पेटवतो ना, चुलीमध्ये ठेवून द्यायचं, हे सगळं चीक निघून जातं. एकदम महत्वाची टीप आहे, लक्षात ठेवा.
हा नाही दुसरा घ्यायचा.
वाव, मस्त निघाला. हे बघ, हे बघा, हे कच्चे गरे, या कच्चे गऱ्याची भाजी एवढी छान होते ना. हे बघा, आता सर्व जे मंडळी आले त्यांना सगळ्यांना बसवते गरे काढायला. भाजी पाहिजे ना, मग गरे पण काढा. <laughs> गरे सर्व काढून झालेत. हे बघा, टब भरून गरे काढलेत आणि आता इथे एका गऱ्याचे दोन दोन तुकडे करते. आम्ही दाखवू का जरा असं? हां, हे बघा, असे दोन तुकडे कच्चे गरे काढून झाले. आता पिका फणसाची बारी आहे. हे पण कापा फणस आहे. आता कोणाकोणाला बरका नको आहे ते लोक कापं खातील. हे बघा, कापतात आहेत. हे आपले फणस आणतात आहेत आणि सर्वांना कापून देतात आहेत. हे बघा, वाव, काय मस्त आहे फिक्का फणस, एकदम गोड. हेच पोरांना माझ्या आवडतं, बरकी आवडत नाही. ए चला आता बसा आता, एक एक चारकण काढून देसा म्हणजे काढतील आणि खातील. वाव, हे बघा, चला द्या सर्वांना एक एक आता त्या ताटामध्ये ठेवा. मित्रांनो, आता हे सीझन आहे आंबा, फणस, काजू वगैरे, आणि त्या सीझनमध्ये आपल्याकडे पाहुणे येतात आणि त्यांची जी असतं त्यांना इच्छा, बाबा मला कच्च्या फणसाची भाजी खायची आहे, बर कापा फणस खायचा आहे, बरका फणस खायचा आहे, आणि ती जर आपण फळं दोन त्यांना आणून दिली तर त्यांना तर आनंद होतोच होतो, बाबा मी तिथे गेलो होतो आणि मला तिथे असं असं खायला मिळालं. पण आपण आणून देतो त्याला, त्याचा सुद्धा किती आपल्याला आनंद होतो, होतो की नाही? मग कसा वाटला माझा व्हिडिओ आणि मी सांगितलेले टिप तुम्हाला कशा वाटल्या नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. साकट भाजीसाठी गरे सगळे कापून घेतलेत आणि त्यासाठी फोडणीला हे बघा, राय जिरं, मीठ, हिंग, हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि हा गोडा मसाला, आणि हे घेतलाय कांदा, लसूण, आणि इथे टोपात टाकलेलं आहे तेल. फोडणीला आता टाकलेलं आहे राय जिरं टाकते, टाक मामी. हां मित्रांनो, एक मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते मी की खास करून ही मामी आहे ना माझी, चुलीवरती बनवते साकट भाजी. हे बघा एकदम मस्त, आज मामीच्या हातची भाजी खायला मिळणार आहे मला. वा, आता लसूण टाकलं मामी, एकदम झणझणीत बनवा मस्त.
हा, तू खाऊन तरी बघ किती सुंदर लागते ती.
हा, अरे वा,
बघ, खाऊन बघ.
तू एकदा मला दाखव म्हणजे मी पण मग मस्त बनवेन.
हा,
मित्रांनो, चुलीवरची साकट भाजी फणसाच्या गऱ्याची. चला आता एक एक मसाले मामी सर्व टाकते आणि सर्व एक जीव करून घेणार आहे तेलामध्ये मस्त. हा वा, पडले आता गरे फोडणीमध्ये.
खाली.
मित्रांनो, तुम्ही मला सांगा, तुम्ही याला कोणती भाजी बोलता? साकट भाजी बोलता की फोड भाजी बोलता? नक्की मला सांगा. मी तर साकट भाजी बोलते, मग तुम्ही याला काय बोलता? फोड भाजी पण बोलता का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. वाह, रंग बघा काय आलाय तो. मामी पूर्ण हलवायला हवी.
हो, हलवते ना.
हा मित्रांनो, ह्याला ना चमच्याने हलवायचं नाही, हे बघा असंच टोपाला दोन बाजूला धरून वर खाली करायचं.
हा, मस्त आली.
हे बघा सगळीकडे मिळून येतो मस्त. बघा एकूण एक गऱ्याला सगळा मीठ मसाला लागलाय. मीठ टाकला नाही ना अजून, मीठ टाकायचं आहे, पण मसाला हळद बिलद जे काय टाकलंय ते सर्व मस्त भेळ मिळालंय बघा.
नाही. हम्म.
वाव, आता मीठ टाकणार का?
हा, मीठ टाकायचंय.
हा मीठ टाका आता.
हां, आता मीठ टाकते. आधी कमीच टाक मामी मीठ.
हो.
मित्रांनो, अगोदर भाजी करायच्या आधी मीठ कमीच टाकून बघा, खारट क झाली तर मग परत वांदे होतील. आणि आता जरा वरून वरून पाणी शिंपडते मामी. चाकरमणी आलेत, बिसलरीच्या बाटल्या आणलेल्या आहेत, मी सगळ्या इकडे जमा करून ठेवल्या आहेत. बघा चुलीत मस्त पेटवाला, पेटतात छान बाटल्या. वा, काय वाफ निघते बघा. हा सुगंध पण काय छान येतोय मामी.
हम्म.
हा हिंगाचा सुगंध एकदम मस्त. वा, काय कलर पण काय छान आलाय बघ रंग. वा, मस्त भाजी तयार झाली आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. वाव वा वाव, मस्त झणझणीत कोकणातली कच्च्या फणसाच्या गऱ्याची चविष्ट भाजी चुलीवरची एक नंबर.
भाजी.
मित्रांनो, तुम्ही पण ही करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की मला सांगा का ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.